नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात नवीन सरकारचा शपथविधी झालेला आहे आणि राज्याचे नवे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यानंतर एक पत्रकार परिषद घेऊन लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अशी बातमी दिलेली आहे आणि घोषणा केलेली आहे. तर नेमकी ती काय घोषणा आहे ते आपण पाहूया. तर राज्यात आज नवीन सरकारचा शपथविधी झाला, त्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. या शपथविधीला केंद्रीय मंत्री उपस्थित होते, त्याचबरोबर देशातील भारतीय जनता पार्टीचे अनेक मोठमोठे नेते देखील उपस्थित होते. या शपथविधीनंतर जी पत्रकार परिषद घेण्यात आली ती राज्याचे नवे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये पत्रकारांनी त्यांना लाडक्या बहीण योजनेबद्दल प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की आम्ही जे लाडक्या बहिणींना आश्वासन दिले होते ते लवकरच पूर्ण करणार आहोत. पुढचा जो सहावा हप्ता मिळणार आहे तो आम्ही रुपये 2100 इतकाच देणार आहोत हे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या योजनेच्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा देखील घ्यायचे आदेश त्यांनी दिलेले आहेत आणि येणाऱ्या काहीच दिवसात मंत्रिमंडळ स्थापन होताच राज्यातील महिला भगिनींच्या खात्यात रुपये 2100 हे जमा होणार आहेत असे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी या प्रश्नाला उत्तर देताना असे सांगितले की या अर्जांची स्क्रुटिनी देखील करण्यात येणार आहे, जेणेकरून जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचेल. ज्यांनी चुकीच्या मार्गाने किंवा खोटे कागदपत्र दाखवून जर हा लाभ घेतला असेल तर त्यांना यातून वजा करण्यात येईल असेही ते यावेळी म्हणले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काहीच दिवसात राज्यातील महिला भगिनींच्या खात्यात म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यात रुपये 2100 हे जमा होणार आहेत. त्यामुळे ही लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. नक्कीच जर तुम्हाला ही माहिती आवडली तर इतर महिलांना देखील ही माहिती शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.